नमस्कार सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
बबन हनुमान शिंदे, माळशिरसला राहायला आहे मी.
हां हां
मला बैलगाडीचा छंद आहे चांगला.
बर.
ह्या क्षेत्रात पहिला पुन्हा बैल हे घेऊन जात होतो, पण आता आता व्यवसाय चालू केला आपण.
हां, वा वा वा. अ, या व्यवसायाची प्रेरणा आपल्याला कशी मिळाली?
ही व्यवसायाची अशी प्रे- प्रेरणा भेटली.
हां
आत्याचा मुलगाचा पण व्यवसाय आहे हा सोड्याची गाडी, आणि आपण पण अं, चालू केली.
हां, बर, हो ना, हां,
बरंच व्हायला लागलं आपलं, चांगलं व्हायला लागले. नोकरीपेक्षा आपलं चांगला धंदा व्यवसाय आहे आपला.
बर बर. आपण अ, कुठे कुठे जाता मग या शर्यतीच्या निमित्ताने?
हे पुसेगावला जातो, अं, वडूज असे हिंद केसरी मैदान होते त्या ठिकाणी पण जातो आपण.
बर. अ- अरे वा, कुस्त्या कुस्त्यांच्या ठिकाणी.
कुस्त्याच्या ठिकाणी जातो, यात्रा जात्रा पण करतो.
हो, मग याच्यात अ, वेगवेगळे जे आयटम मिळतात जरा आमच्या प्रेक्षकांना दाखवा ना. काय काय आयटम आहे तुमच्याकडं? त- तुम्ही जसं असं व- थोडंसं सांगा आम्हाला. आता बरंच या या ठिकाणी दिसतंय.
आमच्याकडे जिरा सोड्याची मशीन आहे, लेमन, ऑरेंज, कोल्ड्रिंकमध्ये थंड, बिसलरी बॉटल, स्टिंग वगैरे, कुल्फी, मावा कुल्फी, कॅन्डी, लस्सी.
हां हां हां, बर बर, हां हां, बरोबर. म्हणजे असे बरेच आयटम ज्या थंड पेय तुम्ही ठेवलेले, पाणी बॉ पाणी बॉटल आहे.
हां, थंड पेय, पाणी बॉटल आहे.
आणि आज या ठिकाणी आता या हायवेवरती आहे, पुणे हायवेवरती तुम्ही लावलेली आहे, तर अशी क ही कधी लावता तुम्ही?
हम्म. हे आपण पा एक सहा महिने झाले चालू केले आपण.
हो ना, म्हणजे दुकानात सहा महिने झाले चालू केलंय का कसं?
हम्म. दुकानात सहा महिने झाले चालू केले.
हो ना, म्हणजे नवीन या व्यवसायात तुम्ही उतरले.
हां, नवीन.
अगोदर काय करत होते सर तुम्ही?
अं, पहिले नोकरीला होतो, नोकरी सोडून ह्या व्यवसायामध्ये शिरलोय.
नोकरीला होते. वा वा. तर नोकरी बा- चांगली होती की व्यवसाय चांगला आहे आमच्या प्रेक्षक?
व्यवसाय व्यवसाय चांगला आहे, नोकरीत ही गुलामगिरीच असते ना.
हो ना. सर काय नोकरी करत होते तुम्ही?
नोकरी कंपनीत होतो बारामतीला.
हो हो हो. किती तास तुम्हाला न- जायला लागायचं?
अं, नोकरीला आठ तास ड्युटी असायची, पण दहा तास जात होतो, येणे एक तास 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 जायला लागायला यायला ना.
हां, जाणं येणं. हो, बरोबर आहे. तर आजचे जे युवक आहे त्यांना काय सांगशाल?
तीन व्यवसाय म्हणजे अतिउत्तम आहे. डेली आपलं सगळं खर्च जाऊन आपलं हजार बाराशे रुपये राहतात.
बरोबर.
मंथली आपण पस्तीस चाळीस हजार रुपये इन्कम कमवतोय.
वा वा वा.
नोकरीत आपल्याला वीस हजाराच्या वरती पेमेंट पण नव्हतं.
बरोबर बरोबर. आणि एक लिमिटेड आहे. आजही पाहिलं तर पंधरा दहा पंधरा हजारात बरेच तरुणांना काम करावं लागतं, काही ठिकाणी बारा तास पण करावं लागतं.
हां, बारा तास बी करायला. आणि यात्रे जत्रेला गेला तर आपलं पाच सहा हजार रुपये धंदा होतो डेली.
हो ना, हो ना.
हां,
तर अ, यामध्ये तुम्हाला किती भांडवल गुंतवावं लागलं?
ह्यामध्ये आपल्याला चार ते पाच लाख रुपये गुंतवायला लागले.
बरोबर. पहिल्यांदा तुम्हाला इनिशियली ते बा एवढं भांडवल गुंतवावं लागलं, परंतु आज तुम्हाला फिकीर नाही. कसं आहे, हजार बाराशे रुपये रोज तुम्ही घेताय.
हां, हजार बाराशे आपल्या ह्या रो रोलला पंढरपूर हवे लावले ना, हजार बाराशे रुपये भेटतातच.
हां, बरोबर. आता जे नवयुवक आहे जे व्यवसाय करू इच्छिता, मग तो हे असेल किंवा वेगळा व्यवसाय करायचा असेल, त्यांच्यामध्ये ती क्षमता नाही आहे. मराठी तरुणामध्ये फारसं हे ही जिद्द नाही आहे, ती जिद्द तुमच्यामध्ये दिसते, काय सांगशाल तुम्ही?
हे अं, सर्व आपलं अं, मुलांनी ह्या व्यवसायामध्ये शिराय पाहिजे.
हो ना.
चांगला धंदा आहे, जोडधंदा.
हो, हां,
घरचं काय हे काय बघत आपलं चांगले पैसे जुळतात नोकरीपेक्षा तर.
बरोबर बरोबर आहे. हाच काय तुम्ही रसाचं रसवंती करू शकता, वेगळं काही करू शकता नाही का?
काही करू शकता तुम्ही. हां,
वेगवेगळ्या व्यव- व्यवसायाच्या निमित्तानं व्यवसाय केला पाहिजे असं तुमचं मत आहे.
व्यवसायामध्ये आपलं अतिउत्तम आहे.
हां, बरोबर.
आणि चांगली प्रेरणा होते आपले.
हो ना, म्हणजे सहा महिन्यामध्ये तुम्हाला आता एक कॉन्फिडन्स आलाय, आत्मविश्वास आला.
हम्म. सहा महिन्यामध्ये आपण तीन साडेतीन लाख रुपये कमवले आहेत.
वा
आता राहिले आपले एक लाख दीड लाख फिटायचं.
हा.
फिटल्यानंतर आपलं भांडवल तयार झालं.
वा वा वा. आता हा सुरू करताना तुम्ही आता ही अशी गाडी बनवायची एकच काय सुचलं तुम्हाला?
ही अशी गाडी आपल्याकडे कसं आहे, घरचं एक पिकअप आहे.
हा.
आपण म, लोकांचे बैल वगैरे भाड्याने जात होतो, आपले पण एक बैल घेऊन जात होतो.
हो हो.
मग व्यवसायामध्ये दुसऱ्यांचा व्यवसाय बघून आपल्याला आयडिया सुचली, व्यवसायापासून काहीतरी फायदा होऊन जाईल आपला.
आ, कल्पना. बरोबर.
व्यवसाय चालू केल्यामुळे आपले चांगले झाले.
हो हो. खूप छान. आम्हाला तुम्ही जो वेळ दिला त्याच्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आम- आणि तुमच्या व्यवसायासाठी सुद्धा आमच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही खरंच प्रेरणादायी प्रवास तुमचा आहे, आम्हाला भेटून खूप आनंद झाला.
आणि ह्या क्षेत्रात शिरल्यापासून आपल्याला लोक भरपूर ओळखायला लागलेत आणि आपल्या धंद्याचे आणखीन हातभार जास्त होतोय.
हो हो. हो हो. म्हणजे या क्षेत्रात तुम्हाला ओळखी पण झाल्या आहे, व्यवसाय पण अं, वाढलाय, माल कुठून घेणं ते तुम्हाला माहीत झालं एक प्रकारे.
हां, ओळखी पण झाली, व्यवसाय पण झालेत. हां, माल होलसेलमध्ये माल घेतो ना आपण.
हो ना, बरं बरं बरं.
हम्म. आणि इन्कम चांगलं भेटतो यार,
मार्जिन पण आहे, रिस्पॉन्स आहे.
मार्जिन पण आहे, रिस्पॉन्स आहे.
खूप छान. खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.